मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्री बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या नवीन भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. माजी राज्यमंत्री श्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या शुभ हस्ते बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या भव्य दिव्य शोरूमचं मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झालं आहे. सह्याद्री बेकर्स उद्योग समूहाच्या यशस्वी वाटचालीनंतर यामधील प्रसाद मुसमाडे, गणेश वाडेकर, सचिन पानसंबळ या युवकांनी आता राहुरीकरांच्या सेवेत श्री बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या भव्य दिव्य शोरूमची सुरुवात केली आहे. या शोरूममध्ये फर्निचरबाबत लागणाऱ्या संपूर्ण वस्तू उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे फर्निचरमधील नामांकित कंपन्यांच्या त्यांनी फ्रँचायझी घेतलेल्या आहेत. तसेच विविध मालावरती 5 ते 10 वर्षांची गॅरंटीसुद्धा देण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अतुल तनपुरे यांनी केलं आहे. तर यावेळी डॉक्टर धनंजय पानसंबळ, संचालक लाईफ इन हॉस्पिटल, बाळासाहेब उंडे, ताराचंद पाटील तनपुरे, तसेच रवींद्र आढाव, प्रकाश देठे, हरिभक्तपरायण प्रभाकर नाना म्हसे महाराज, दत्तात्रय पानसंबळ सर, प्रभाकर पानसंबळ, चिमनभाई पटेल, कांतीलाल जगदने, उत्तम पवार, किशोर तोडमल, संतोष खाडे, वैभव ढूस, सुजय काळे आदींसह शहरामधील विविध क्षेत्रामधील मान्यवर आणि सह्याद्री बेकर्स परिवारास प्रेम करणारे मित्रपरिवार, परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आभार दत्तात्रय पानसंबळ यांनी मानले आहे, तर सूत्रसंचालन अप्पासाहेब ढोकणे यांनी केलंय.
आज विजयादशमीच्या मुहूर्तावरती आपल्या सर्वांच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्री बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या दालनाचा उद्घाटन सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नुकताच पार पडलेला आहे. या निमित्तानं आमचे सहकारी श्री सचिन पानसंबळ, श्री गणेशराव वांडेकर आणि श्री प्रसाद मुसमाडे या तीनही युवकांनी मिळून हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. उत्तरोत्तर या व्यवसायामध्ये त्यांची भरभराट हो अशी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज राहुरीकरांच्या सेवेमध्ये आज आमचा या तिसऱ्या व्यवसायामध्ये पदार्पण होत आहे. पहिला व्यवसाय आम्ही सह्याद्री बेकर्स या नावाने सुरू केला होता. त्याच्या अनेक शाखा आणि त्याचा विस्तार आम्ही चांगल्या प्रकारे केला. त्यानंतर लाईफ इन हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरिबांना चांगली सेवा देण्याचा पण आमचा प्रयत्न चालू आहे. आणि आज मी तिला दसऱ्याच्या मुहूर्तावर हा तिसरा व्यवसाय आम्ही श्री बालाजी हार्डवेअर अँड प्लायवूड हे YMC ground येथे आम्ही सुरू केलेलं आहे. मुलांनी खूप कष्टातून हे सगळ्या गोष्टी उभ्या केल्या आणि त्या मुलांना आणि राहुरीकरांना पण मी सांगू इच्छितो का एकदा अवश्य भेट द्या, कारण रेटची तफावत ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. काम मोठमोठे असतात, त्याच्यामुळं पैसे वाचणं पण गरजेचं आहे. या दृष्टीने आपण एकदा भेट द्या, इथले रेट बघा आणि होलसेल पण इथं आपल्याकडे चालू आहे. हे सगळ्या गोष्टी राहुरीकरांसाठी आपण या ठिकाणी उभे केलेल्या आहेत. तर सर्व राहुरीकरांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण म्हणजे राहुरीकरांच्या सेवेसाठी श्री बालाजी प्लायवूड आणि हार्डवेअर असं भव्य शोरूम आणि डिस्प्लेसहित उतरलेलो आहोत. त्यामध्ये आपल्याकडं सर्व प्रकारचे plywood, waterproof, red core, alternate, सर्व प्रकारचे हार्डवेअर, ॲक्सेसरीज, आपण काही अधिकृत म्हणजे डीलरशिप वगैरे पण घेतलेलं आहे ॲपको कंपनीचं, त्रिमूर्ती डोअर्सचं, असं सर्व प्रकारचे ॲक्सेसरीज वगैरे सर्व आपल्याकडं मॉड्युलर किचन वगैरे सर्व मिळतील. आणि एकदा अवश्य भेट द्या श्री बालाजी प्लायवूड आणि हार्डवेअरला. आपला पत्ता व्यायामसे ग्राउंड, नगर मनमाड हायवे, वने हॉस्पिटल समोर.
सर्वप्रथम मी श्री बालाजी प्लायवूड आणि सह्याद्री उद्योग समूहाच्या सर्व व्यवस्थापन कमिटी आणि सर्व टीम मेंबरचे, आता यामध्ये भरपूर टीम मेंबर आहे, त्यामुळे आता सगळ्यांचे नावं घेत नाही, तर सगळे टीम मेंबरचे आणि माझ्या हे सगळं सह्याद्री परिवाराची मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही मला इथं बोलावलं. ईश्वरचरणी एकच प्रार्थना करतो की हे ज्या नवीन दालन तुम्ही उभा केलं, हार्डवेअर क्षेत्रामध्ये आता तुम्ही पदार्पण केलं आहे. जशी मजल तुम्ही सह्याद्री बेकर्स ह्या व्यवसायामध्ये तुम्ही मारली, तशीच मजल तुम्ही ह्या हार्डवेअर या क्षेत्रामध्ये मारणार आणि त्याबद्दल मी तुम्हाला देवाचरणी मी प्रार्थना करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक मला ह्या प्रसंगी मला अजून एक वाक्य मला बोलावंसं वाटेल की मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. इथं जे कुणी उभे असतील, थोडंसं संकट शेतकऱ्यावरती थोडेसे वाईट दिवस चालू आहे, नैसर्गिक संकट आलं आहे, त्यामुळं मॉलमध्ये जाऊन MRPवरती गोष्टी खरेदी करणाऱ्यांनी आठवडे बाजारामध्ये 10 रुपयाची जोडी 5 रुपयाला मागताना थोडी तरी लाज वाटू द्यावी. संघर्ष आमच्या पाचीला पुजला आहे, हे पण दिवस निघून जातील. फिरसे उठेंगे फिरसे लढेंगे. त्यामुळं शेतकऱ्याला सहकार्य करा. आज श्री बालाजी उद्योग समूहाचं हे जे रोपटं ह्या तरुणांनी लावलं आहे, हे सुद्धा शेतकऱ्याचेच पोर आहे.
यांनी सुद्धा स्वतःच्या कष्टातूनच हे सगळं उभं केलं आहे आणि शेतकऱ्याला सहकार्य करणं, शेतकऱ्याला सपोर्ट करणं आपलं काम आहे, फुल ना फुलाची पाकळी. त्यामुळं असाच ह्या तुम्ही मला इथं बोलावलं आणि आज माझ्या मागं खरं तर आहे ना खूप सारे ओपनिंग होत्या बरं का, भरपूर, पण तरी पण मी इथपर्यंत आलो का माझे मित्र आहेत आणि सर्व शेतकरी मित्र आहेत माझे, त्यामुळे जास्त काही आता बोलत नाही, बोलायला शब्द नाही असं म्हटलं तरी चालेल.
वास्तविक पाहता गेल्या आठवड्याभरापासून आसमानी संकट आपल्या ह्या राज्यावर आहे आणि आज मोठा अभिमान आम्हा सर्वांना आहे की आपल्या राहुरी तालुक्यामध्ये अतिशय चांगलं असं दालन शोरूम प्लायवूड आणि हार्डवेअर या दुकानाचं या ठिकाणी झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांचीच मुलं, आपण म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या मुलाने व्यवसायात उतरलं पाहिजे, पण आज खरोखर ती प्रचिती आम्हा सर्वांना आलेली आहे. आणि या शेतकऱ्यांच्या मुलांनी अगोदर सह्याद्री बेकर्स या नावानं त्या ठिकाणी आपला व्यवसाय चालू केला आणि आज मात्र त्यांनी दुसऱ्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. माझं राहुरी शहरामध्ये बांधकाम करत असताना, फर्निचरचं काम करत असताना त्या ठिकाणी मी अनेक ठिकाणी फर्निचरचे त्या ठिकाणी कोटेशन घेतलं आणि मला असं कळलं की राहुरी शहरामध्ये आपल्या शेतकऱ्यांचीच मुलं सचिन पानसंबळ असेल, गणेश वांडेकर असेल, यांनी नवीन दालन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि मी त्यांच्या या शोरूममध्ये आलो आणि मी त्यांना प्लायचं कोटेशन त्यांच्याकडून घेतलं. अतिशय वाजवी दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं फर्निचरसाठी अत्यावश्यक असणारं प्लाय असेल, त्यांचं ते फॅब्रिक्स असेल, लॅमिनेटेड असेल, या सर्व वस्तूंचं अतिशय वाजवी दरामध्ये त्यांनी मला त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी आत्तापर्यंत 5 लाखाची खरेदी त्यांच्या या शोरूममधून केलेली आहे आणि पुढच्या कामासाठी जे लागणारं फर्निचर आहे, फर्निचरला साठी लागणारं साहित्य लागेल ते मी निश्चितपणे त्यांच्या या शोरूममध्ये घेणार आहे. आणि त्यांच्या या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी हे दालनाचं उद्घाटन आज केलेलं आहे. त्यांना आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, राहुरी तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना या दालनाच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
मेरा नाम मुस्तफ़ा शेख आहे. श्री बालाजी प्लायवूड हार्डवेअर इथे हा नवीन शोरूम ओपन झाला आहे. सरांनी आपली एपको हार्डवेअरची इथे राहुरीसाठी डीलरशिप घेतलेली आहे. एपको हार्डवेअर्स हा पूर्ण furniture fittings and hardware provide करतं. स्क्रूपासून, छोटे स्क्रूपासून drawer, slides, telescopic, tandem drawer, locks, जे काही प्रोडक्ट्स राहतात बऱ्यापैकी जवळपास 4,500 ते 5,000 प्रोडक्ट्स आमच्या सर राहुरीसाठी आमचे ऑथराईज डीलर आहे. तर तुम्हाला एपकोची प्रोडक्ट्स जे काही हवं असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.